हॅलो, नमस्कार. मी bhagyshree पुन्हा एकदा आपल्या take time मध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर इथं बघू शकता माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि इथे मी ना मिक्सरचं जे माझी वायर आहे ती पूर्ण कट झालेली ती तुम्ही बघू शकता. तर तुम्ही ना जेव्हा पण असं मिक्सर यूज करता तर त्याची जी पूर्ण वायर असते ना ती व्यवस्थित अशी ठेवा. म्हणजे मी काय करते ना, मिक्सरला अशी साईडने गुंडाळून देते, पण तुम्ही तसं करू नका. खरं तर ते गुंडाळून गुंडाळून काय झालं आहे, माझ्या मिक्सरची जी वायर आहे ना ती पूर्ण मधून कट झाली आहे. मला आता त्याला टेप मारायला लागेल तेव्हा ते व्यवस्थित होईल. तर तुम्ही असं करू नका. आता मी इथे नाश्त्यासाठी बनवते इडली, चटणी आपली जी असते ती, आणि त्यानंतर ना सांबार. तर सांबार जे आहे ते कुकरला शिजवून घेतलं आहे आणि ते तुम्ही पीठ बघू शकता किती छान फॉर्मॅट झालं आहे. खरं तर मी इथे खूप कमी तांदूळ आणि डाळ टाकलेली, एवढं छान फॉर्मॅट झाला. आणि मी यामध्ये ना कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो वापरत नाही. बिना सोड्याचं आणि बिना इनोचंच माझं जे पीठ आहे ना ते अशा प्रकारे फुलतं. जेव्हा आपण हे पीठ बनवतो ना, म्हणजे मिक्सरला पूर्ण बारीक करून घेतो, त्यावेळेला काय करायचं, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं त्याला. जितकं आपण फेटलं ना तितकं छान आपलं पीठ होतं. तर मी आता इथे इडली पात्र्यामध्ये पाणीसुद्धा गरम करत ठेवलं आहे. प्लेटला तेल लावून घेते. माझ्याकडे तेल लावण्याचा ब्रश आहे, तो जो ब्रश आहे ना त्याने खूप खेळत बसायला लागतो. मग मला ना ब्रशपेक्षा असं हाताने लावणं म्हणजे इझी वाटतं आणि खूप लवकर पण होतं असं बोटाने तेल लावणं जे आहे ते व्यवस्थित लागतंसुद्धा. तर माझ्याकडे ना इथे ॲल्युमिनियमचं इडली पात्र आहे, याला खूप दिवस झाले. आता मी विचार करते की स्टीलचं घ्यावं म्हणून, आणि आत्ता सध्या ना तीन प्लेटचंच आहे माझ्याकडे. तर मग मला असा विचार येतोय की जे पाच ते सहा प्लेटचं असतं आणि स्टीलचं असतं ते इडली पात्र घ्यावं, पण आत्ताच नाही घेणार, बघन थोड्या दिवसांनी घेईल. विचार चालू आहे सध्या फक्त घेण्याचा. तर मी इथे पूर्ण प्लेटला तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता जे बॅटर आहे आपलं इडलीचं ते टाकून घेणार आहे. मी कधी असं करते की खूप जास्त प्रमाणात डाळ तांदूळ टाकते आणि मग सकाळी इडली किंवा डोसे आणि दुपारी मग आप्पे किंवा असं काहीतरी, तिन्ही म्हणजे आप्पे, डोसे आणि इडली हे तिन्हीसुद्धा मी बनवते एका दिवसामध्ये. पण यावेळेस काय केलं मी खूप कमी टाकलं आहे, कारण दुपारी स्वयंपाकसुद्धा करायचा होता, त्यामुळे मग खूप कमी टाकलं आहे. फक्त सकाळची इडलीचा नाश्ता होईल माझा, म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच पात्र होईल एवढं. ना जायचं आहे आम्हाला बाहेर. खरं तर म्हणजे माझं हे सगळं संडेचं रुटीन आहे, तर पूर्ण रुटीन तर नाही म्हणता येणार, मी पूर्ण रुटीन शेअर नाही केलं तुम्हाला. मी फक्त सकाळचं थोडंसं आपलं दाखवलं आहे आणि त्यानंतरनं एकदम संध्याकाळच्या वेळेला आम्हाला जायचं आहे बाहेर. तर आमच्या इथे मी तुम्हाला फक्त नाव सांगेल, कोंढवा म्हणून आहे. तर तिथे ना उरूस लागतो कालभैरवनाथाचा. तर ते काहीतरी तीन दिवसाचं असतं, म्हणजे पूर्ण यात्रा वगैरे असते तिथे, दुकान वगैरे बसतात आणि खूप छान असतं तिथे.
तर तिथे जाणार आहे. तर इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा पण आपण इडलीची प्लेट ठेवतो, तुम्ही बघू शकता जिथे आपली इडली येईल खालची, सेम त्याच्यावरती ना दुसऱ्या प्लेटचे जे होल असतात ते ठेवायचे आपल्याला, म्हणजे वाफेनं जी खालची इडली आहे ती ओली होणार नाही. तर अशा प्रकारे जसं मी तुम्हाला दाखवलं आहे ते, तर परत एकदा बघून घेऊ शकता जर तुम्हाला नाही समजलं तर. तर आता सांबार पण झालं आहे माझं, चटणीसुद्धा रेडी आहे आणि ते इडलीसुद्धा आपली व्यवस्थित झाली आहे, बघू शकता. आणि मी ज्या इडल्या बनवते ना त्या एवढ्या सॉफ्ट आणि एवढ्या मस्त बनतात ना की एकदम हाताने इझिली निघून जातात, मला चमच्याने काढायची गरज नाही पडत आणि खायलासुद्धा खूप सॉफ्ट एकदम स्पॉन्जी अशा होतात. मला पहिले इडली जमत नव्हती, खरं तर मला बिलकुल नव्हती जमत. मी आत्ता आत्ता इडली शिकले, अडीच हां अडीच तीन वर्षापासून मी इडली शिकले. मला पहिले अजिबात इडली जमत नव्हती, का काय माहिती, माझं जे बॅटर असायचं ना ते फॉर्मॅट होतच नव्हतं आणि माझी इडली अजिबात अशी फुलत नव्हती. आणि खरं तर मला जेव्हा इडली जमत नव्हती ना तेव्हा मला खायलासुद्धा आवडत नव्हती. आता जमायला लागली तर आता इडली खूप आवडायला लागली. बघू शकता एकदम हाताने इझिली निघते. फक्त आपल्याला ना एक मिनिट इडलीला थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला भाजत नाही. व्यवस्थित अशा इडल्या हाताने आरामशीर निघून जातात. तर मी सगळ्या इडल्या ज्या आहे त्या काढून घेते. जरा प्लेट थोड्याशा गरम लागतात ते, म्हणून असं नॅपकिनने पकडलं आहे आणि हाताने काढते. तर थोडं थोडं भाजत होतं पण हातानेच काढलं, मला चमच्याने काढायला अजिबात नाही आवडत. तर मग व्यवस्थित अशा इडल्या काढून घेतल्या पूर्ण ताटमध्ये सांबार, चटणी आणि जी इडली आहे ती काढून घेतली आहे नाश्त्यासाठी. तर मी सगळ्यात पहिले आता विजयला देते आणि जेव्हा दुसरं पात्र होईल त्यावेळेला मी खाईल. आता खाऊन लगेच सगळं बाकीचं काम आवरून मग दुपारी पूर्ण सगळं आवरून संध्याकाळी तिकडे जायचं आहे. बघन आता दुपारचा आणि रात्रीचा स्वयंपाक एकत्रच करेल, म्हणजे मग संध्याकाळी आम्हाला तिकडे जायचं म्हटल्यावरती मला करायची गरज नाही पडणार. तर बघू शकता आता इथे ताटसुद्धा रेडी आहे आणि मी टेस्ट करून बघतीये कसं झालं आहे. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी झाली आपली इडली. तर ह्याची रेसिपी कधीतरी मी अपलोड करेलच की आपलं बॅटर जे आहे ते कशा प्रकारे बनवायचं. तर तर मी ना आज चटणीमध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची नव्हती टाकली, खरं तर मी आज चटणी वेगळी बनवली होती, <laughs> तर ती सुद्धा मी सांगेल केव्हा तरी कशी बनवली. तर तर इडली खरंच खूप छान म्हणजे खूप छान झालेली.
आणि इडली बनवताना ना त्यामध्ये मी कुठल्याच प्रकारचा सोडा किंवा इनो असं वापरत नाही.
तर आता आवरलं आमचं आणि आता निघतोय आम्ही. वर्षासुद्धा तिथे येऊन थांबली आहे. तर चला बघूयात उरूस कसा आहे. तर तर आता निघा म्हणजे आलोय, पोहोचलोय तिथे उरुसामध्ये. आम्हाला जवळच आहे हा उरूस, जास्त दूर नाही आहे. तिथे वर्षा ऑलरेडी येऊन थांबलेली. तर आम्ही गेल्याच्या नंतर ना विजयने पहिले आरोला घेतलं कारण त्याला तो खूप आवडतो. मग तिथून मी आणि वर्षा असं फिरत फिरत होतो, नुसतं बघत होतो हे ते हे ते. इथे क्लचर होते ते फक्त दहा दहा रुपयाला होते आणि इथे ना मोस्टली अशाच वस्तू होत्या ज्या पन्नास रुपयाला सेल, दहा रुपयाला सेल, वीस रुपयाला सेल. आणि त्यांनी हे हल्कचं मास्क घेतलेलं <laughs> जे की खूप विचित्र वाटत होतं. जर तुम्हाला हल्क माहिती नसेल तर तुम्हाला सांगते, एक हॉलिवूडची वेब सिरीज आहे ती, तर त्यामध्ये हल्क म्हणून असं आहे एक कॅरेक्टर, तर त्याचं हे मास्क आहे.
तर म्हणजे ना एवढं विचित्र वाटत होतं ते, भयंकर असं दिसायचं. मग ते सगळ्यांनी एकदा एकदा ट्राय केलं, मी सुद्धा ट्राय केलं, पण मी ते शूट नाही केलं. मग आम्ही असंच पूर्ण फिरलो, इकडे पाळणा वगैरे बघितला. ह्याला आमच्याकडे ना रात पाळणा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती. आणि <laughs> म्हणजे आमच्याकडे रातपाळणाच म्हणतात. ह्याच्या ह्याच्यामध्ये ना असे मोठे मोठे जे रातपाळणे होते ना त्याच्यामध्ये बसायचं म्हणत होते सगळेजण, पण मला भीती वाटत होती कारण मी भरपूर व्हिडिओज बघितलेले की ते रातपाळणं तुटतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. मग म्हटलं की मला नाही बसायचं, मग आमचं ते कॅन्सल झालं. मग डी जे होता, डी जेकडे गेलो आणि डी जेजवळ गेल्याच्या नंतर ना एवढा आवाज त्या डी जेचा की भयंकर कान दुखायला लागले. मग तिथून पुन्हा रिटर्न आलो आणि वर्षां मी जस्ट असंच बघत होतो. तर वर्षाने तिच्या बहिणीच्या मुलीसाठी घेतलं इथलं, पण मला ना खरं तर काहीच आवडत नव्हतं. मला ना असं यात्रेमधलं वगैरे मोस्टली आवडतच नाही. तर म्हणजे ते असं वेगळंच दिसतं का काय माहिती, मला ना आवडत. एखादी वस्तू आवडली तर मी घेत असते, नाही आवडली तर मग मी घेत नाही. आणि इथे बघू शकता फक्त दहा रुपये सेल, मी मुद्दामही तुम्हाला दाखवतीये की दहा रुपयाचा सेल होता. दहा रुपयामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते घेऊ शकता. इथे ब्लाऊजसुद्धा होते रेडीमेड, ह्याची प्राईस होती दोनशे रुपये. आणि आम्ही काहीच घेतलं नाही खरं तर, फक्त बघत होतो थोडं थोडं, एक दोन वस्तू घेतल्या हिने वर्षाने. नंतर ना आम्हाला इथे नथ दिसली आणि या नथी फक्त पन्नास आणि शंभर रुपयाला अशा होत्या. तर इथ यातून मी एक नथ घेतली आणि पुन्हा हे हलकचं मांस विजयने जे आहे ते ट्राय केलं. आणि इथे हे नेकलेस होते, परत इयररिंग आणि बिंदी असा सेट होता. तर फक्त बघितला आणि आरू बोलला की मला ह्याच्यामध्ये बसायचं. आता याला काय बोलतात मला माहिती नाही आहे, <laughs> ते गाड्या गाड्यांचा पाळणाच म्हणता येईल त्याला, ते होतं. त्याच्यामध्ये बसायचं बोलला, मग त्याच्यामध्ये त्याला बसवला. आणि याचे फक्त तीस रुपये होते, याचे खूप कमी घेतले त्यांनी खरं तर. तो खूप वेळ खेळला, आम्ही तिथे बाजूलाच उभा राहिलो. मग तर तो खेळत होता आणि आम्ही कुणी शूट करत होतो, कुणी इकडे तिकडे बघत होतो. नंतर ना काय केलं, हे अजयने का विजयने दोघांपैकी कुणीतरी घेतलेलं. तर मग मला हे उडवायला खूप आवडत होतं. मी वर्षाला म्हटलं तू समोर उभा राहा, मी तुझ्या अंगावरती उडवते. आणि त्यावेळेस ना आरुने असं मोबाईल समोर हात केला, त्यामुळे ते व्यवस्थित शूट नाही झालं. आणि इथे मी तांब्याची रिंग बघत होते मला, कारण तांब्याची रिंग घालणं खूप चांगली असते आणि माझ्याकडे होती पण पहिले, पण ती हरवली, त्यामुळे मग आत्ता तर नव्हती. पण इथे मी बघितलं तेव्हा मला हे ओरिजिनल नाही वाटलं, म्हटलं नको आपण नको घ्यायला, कारण त्याचं पॉलिश निघून जाईल असं वाटत होतं आणि वरतून फक्त पॉलिश दिसत होतं त्याला, ओरिजिनल तर नव्हती वाटत ती. मग पुन्हा आम्ही ह्यांचं पुन्हा ठरलं की आपण रातपाळण्यात बसायचं मोठ्या. परत तिथं गेलो, मी पुन्हा कॅन्सल केलं, म्हटलं नाही बसायचं तर नाहीच बसायचं. आणि आमच्यासोबत आरू होता, त्यामुळे मग त्याला एकट्याला सोडून कोण जाणार ना, त्यामुळं मग तिथे पण आमचं कॅन्सल झालं. मग इकडनं तिकडनं फिरलो आणि मी म्हणजे एवढी गर्दी होती ना, त्या गर्दीमध्ये भांडण लागलं आणि मी ते भांडण जरा शूट केलं, पण ते व्यवस्थित शूट नाही झालं, त्यामुळे मग ते अर्धीच क्लिप मी यामध्ये ॲड केली आहे. एकदम मारामारी झालेली त्यांची तिथे. आणि इथे मला असे भांडे दिसले तर आम्ही तिथे जाऊन ना फक्त विचारलं लोखंडाची कढई वगैरे, एवढा म्हणजे एवढा भाव सांगत होते, साडेपाचशे सहाशे असं किंमत सांगत होते. आणि इथे छोटी छोटी भांडी होती जी खेळ भांड्यातसुद्धा वापरतात आणि कोणी कोणी आपल्या घरातसुद्धा वापरतात, एकदम छोटी लोटी वगैरे. नंतर ना मग काय ज्यूस घेतलं, खूप थकलो आणि घरी आलो. घरी येऊन कपिल शर्मा शो बघितला आणि मी काही वस्तू घेतल्यात एक दोन, ज्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते.